मित्रांनो नमस्कार, Marathi डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अतिशय दुर्मिळ अशा एका जीवाचा व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, पृथ्वी तलावावर असंख्य स्वरूपाचे असे वेगवेगळे लहान मोठे जीव राहत असतात. त्यातील काही जीवांचा अधिवास वेगवेगळा असतो. म्हणजे उदाहरणार्थ पाहिलं तर काही जीव समुद्रामध्ये राहतात, काही जमिनीवर राहतात, काही झाडावर राहतात. या समुद्रातल्या पाण्यामध्ये राहणारे जीव वेगळे असतात आणि गोड्या पाण्यामध्ये राहणारे जीव वेगळे असतात. समुद्राच्या पाण्यामध्ये असणाऱ्यातल्या जीवांच्यामध्ये मासा हा अतिशय महत्त्वाचा जीव आहे आणि या माशांच्या बरोबर गोड्या पाण्यात राहणारेही मासे वेगवेगळे असतात. या माशाच्या अनेक प्रजाती आहेत. त्या प्रजातींच्यापैकी माझ्या एका मित्रानं असंच मासे पकडत असताना एक मला सुंदर अशा वांब जातीचा मासा मला आणून दिला. अर्थात वांब जातीचा मासा हा अतिशय दुर्मिळ असा मासा आहे. त्याला पकडणंही मुश्किल आहे. या वांब माशाला काही भागामध्ये आहेर म्हणतात, पण आहेर मासा वांबपेक्षा वेगळा असतो, जो समोरच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतो आहे तो. अशा वांब माशाला मला दिल्यानंतर मी त्याची अगदी बारकाईनं निरीक्षणं केली. याच्यामध्ये मुळातच नर मादी वेगळे आहेत का हे पहिल्यांदा मला पाहावं लागलं आणि त्याची रचनाही पाहावी लागली. मुळात वरून दिसणारे हे सापासारखे असे मासे खाताना थोडेसे असे वेगळे वाटतात की काय, किंवा हे मासेच आहेत की काय, अशी पहिल्यांदा माझ्या मनामध्ये शंका आली. मी जेव्हा त्यांना स्पर्श केला तेव्हा त्यांची सेफ्टी आणि त्यांच्या शरीराचा वरचा भाग अतिशय असा तेलकट स्पेशल पदार्थानं बनल्यासारखा गुळगुळीत असा होता. त्यामुळे ते हातातनं सहजरित्या निसटून जाण्यासारखे होते. म्हणजे मित्रांनो, यांना तसं वेगाचा विचार करता पकडणं फार मुश्किल आहे, कारण त्यांच्या शरीरावर बारीक असे हुकासारखे काटे असतात आणि ते काटे आपल्या शरीराला फाडून जातात, जखम करतात. म्हणजे त्याला वेगानं उलटं जर तो पकडला आणि निसटला तर हाताला जखम होते. असे हे मासे मला माझ्या त्या मित्रानं दिले आणि मग मी ते बारकाईनं पाहायला लागलो. याच्यामध्ये नर आणि मादी वेगवेगळे असतात. नर थोडासा मोठा असतो, त्याची लांबी ही मोठी असते आणि त्याच्या शरीरावर हा थोडासा डोळ्याच्या वरचा भाग जो आहे तो उंचवटा हा मोठा असतो. शिवाय नराच्या पोटाच्या खाली जननेंद्रियासाठी एक दोन छिद्रे असतात आणि ती छिद्रे आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय की त्याच्यावरून तुम्हाला नर आणि मादी ओळखता येते. त्याच्या पोटाखालचा भाग अतिशय असा गुळगुळीत असा असतो. हे जर बघितलं तुम्ही तर गुळगुळीत असतो. आणि हे जे दिसतं आहे तुम्हाला, हा जो भाग दिसतो आहे तो जननेंद्रियाचा भाग आहे. हा नराच्याच ठिकाणी असा भाग तुम्हाला दिसतो, मादीच्या ठिकाणी हा भाग दिसत नाही आणि त्यामुळं हा नर आहे हे तुम्हाला ओळखता येतं. नर रंगाने थोडेसे काळे असतात आणि माद्या थोड्याशा तपकिरी असतात आणि आकाराने लहान असतात. मुळात मिलन काळामध्ये हे लाखाच्या संख्येमध्ये अंडी घालतात.
त्यांच्या अंड्यांची रचना जी असते पांढरट अशी बारीक लहानशी अशी असते. असे हे जे दिसतात ना, हे वेगवेगळ्या पद्धतीचे हे त्याच्या अंगावरचे छोटेसे असे भाग आहेत. आणि तुम्ही बघितलं असा हात जर फिरवला तर सहज जातो, बट हे जर उलट्या हातानं जर फिरवलं तर ते असं तर ते तुमच्या हाताला लागतात, हुकासारखे ते काटे अडकतात. त्यामुळं अशा माशांना पकडणं हे जिकरीचं काम आहे, कष्टाचं काम आहे, धोकादायक काम आहे. असे मासे खात असताना त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना शिजवावं लागतं. अगदी गरोदर महिला असतील, काही लहान बालके असतील तर त्यांना असे मासे देऊ नयेत, कारण त्यांच्या रक्तामध्ये पाऱ्यासारखा काही घटक असतो आणि तो शरीराला घातक असतो. आणि म्हणून असे मासे खात असताना थोडेसे अधिक शिजवावेत, त्यांच्यामध्ये रक्त अधिक असू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.